नमस्कार मित्रांनो, मी अमित भुतकर. मी स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल अमित भुतकर कन्सल्टन्सीमध्ये. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण जे आपले मराठी बांधव लिकर व्यवसायात येऊ इच्छितात त्यांना योग्य आणि अचूक मार्गदर्शन करायचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरनं परवा एक प्रश्न विचारला होता, फोन करून विचारला होता की सातबाराचा उतारा आहे, त्याच्यामध्ये इतर सहहिस्सेदार आहेत, तर त्यांची NOC किंवा त्यांची परवानगी लागेल का? तर मित्रांनो, त्यामध्ये दोन गोष्टी असतात आणि त्याच्यावरती आपण एक छोटा शॉर्ट व्हिडिओ पण केला होता, परंतु तो व्हिडिओ पूर्ण तिथं अपलोड झाला नाही. त्यासाठी आज आपण हा थोडासा मीडियम स्वरूपाचा व्हिडिओ बनवतोय. विषय साधाच आहे की सातबाऱ्यामध्ये इतर हिस्सेदार आहेत. तुमचा सातबारा आहे, त्यामध्ये तुम्ही समजा जागा विकत घेतली असेल तर इतर लोक आहेत, 5-6 जण आहेत आणि तुमचं पण नाव त्यामध्ये आहे, किंवा तुमचे पै पाहुणे असतील, भाऊ, चुलते, काका अशी नावं असतील सातबाऱ्यामध्ये, तर तुम्ही लिकर व्यवसाय करताय तर त्यासाठी त्यांची हरकत लागेल का? तर त्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक गोष्ट म्हणजे तुमची आणेवारी झाली आहे का, आणेवारी, किंवा तुमचे हिस्से पडलेत का. आणेवारी म्हणजे जे सातबाऱ्या ज्यांना माहीत आहे त्यांना माहीत असेल की बाबा समजून चला तुमचा एक एकरचा प्लॉट आहे आणि त्यामध्ये 4 नाव आहेत, तर प्रत्येकाच्या नावापुढं त्या 1 एकर म्हणजे 40 गुंठे, बाबा A B C अशी 4 नाव आहेत आणि तुमच्याकडे 40 गुंठे जमीन आहे आणि ती 4 जण आहेत, तर एला बाबा 10 गुंठे, बीला 10 गुंठे, सीला 15 गुंठे, डीला 5 गुंठे, अशी त्याची पोट हिस्से म्हणजे पोट हिस्से झालेत का, पडलेत का आणि ते त्याच्या नावापुढं लिहिलेत का. जर असं लिहिलं असेल त्याला आणेवारी म्हणतात. बाबा आणे, 1 आणा ह्याचा, 4 आणे ह्याचे, 12 आणे ह्याचे, जर असे आणेवारी झाली असेल तर तुम्हाला इतर सहहिस्सेदारांची कसल्याही स्वरूपाची कुठलीही तुम्हाला NOC वगैरे घ्यायची गरज नाही. परंतु जर सामायिक क्षेत्र असेल, म्हणजे तुमचं नाव आहे, इतरांची नाव आहेत आणि पुढं 40 गुंठे, म्हणजे 4 नाव घ्या A B C D आणि 40 गुंठे, आणि त्यांची अशी आणेवारी जसं मगाशी 10 गुंठे, 10 गुंठे, 15 गुंठे, 5 गुंठे हे हिस्से पडले होते, पोट हिस्से पडले होते त्यांचे त्यांचे किती ते सांगितलं होतं. परंतु जर तसं सांगितलेलं नाही आणि खाली लिहिलं असतं एकत्रित क्षेत्र किंवा सामायिक क्षेत्र असं जर असेल तर मात्र तुम्हाला तुमच्या सहहिस्सेदारांची लेखी NOC पण घ्यावी लागेल आणि कदाचित एक्साईजवाले ज्यावेळेस व्हेरिफिकेशनला येतील त्यावेळेस त्यांना तिथं जाब द्यायला देखील, जाब म्हणजे जाब जबाब जे घेतात त्यामध्ये त्यांना उभं राहून जबाब देऊन त्याखाली सही पण करावी लागेल. छोटासा मुद्दा होता, परंतु जे आपले नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांनी एक दोघांनी मला ह्या स्वरूपाचा फोन करून किंवा कमेंटच्या माध्यमातून विचारलं होतं, म्हणलं छोटासा एक व्हिडिओ त्यावरती बनवूया. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.